नमस्कार. आजचा दिवस खूप महत्त्वाचा आहे. मजासवाडी सर्वोदय नगरचा जो पुनर्विकास आहे, त्यात महत्त्वाचा एक जो कडा असतो तो आज ह्या ठिकाणी सुरू झालेला आहे. आणि एक चांगली गोष्ट म्हणजे त्याची सुरुवात आपल्या सोसायटीच्या ऑफिसमध्ये. आज ते सगळी मंडळी इथेच आहेत ज्यांच्यासोबत हा प्रवास आपण आतापर्यंत केला आणि पुढचा करणार आहोत. आपल्यासोबत गौरव सर आहेत, जे आपले लॉयर आहेत NCLT कोर्टात, ज्यांनी दिवस रात्र एक करून आज आपल्याला आपली बाजू जी ठामपणे लोकांसमोर मांडायची होती ती त्यांनी केलेली आहे. तर मी गौरव सरांना एक रिक्वेस्ट करेन की आप आपका थोड़ा सा एक्सपीरियंस शेअर करिए और थोड़ा सा थॉट शेअर करिए.
सबसे पहले माजसवाड़ी सोसाइटी को बहुत बहुत शुभकामनाएं. All the best to Mantra Developers कि वो सक्सेसफुली इस प्रोजेक्ट को कंप्लीट कर पाए. माजसवाड़ी सोसाइटी की काफी लंबी जर्नी रही है विद प्रीवियस बिल्डर्स, बट काफी फॉर्चुनेटली एक अच्छा कंक्लूजन आ रहा है इस प्रोजेक्ट के लिए, क्योंकि they have found the right partner मेरे हिसाब से in Mantra Developers to complete the project successfully. हमने एक डीड ऑफ सेटलमेंट साइन KIA है जिसमें टर्म्स काफी क्लियरली मेंशन की गए हैं, जो कि कमर्शियल टर्म्स और विद रिस्पेक्ट टू कंस्ट्रक्शन और किस तरह से कितने टाइम पीरियड में प्रोजेक्ट कंप्लीट होगा, वो सब क्लियरली डिफाइन KIA गया है एग्रीमेंट में. And I wish Mantra all the best for completion of the same. Also मैं I would really like to thank Kamlesh ji, Mister Bane and Bhaskar Rao ji, जिनके साथ मेरा रेगुलरली कोऑर्डिनेशन रहा है लास्ट 1.5 साल से for completion of this project and for seeing through this entire settlement. So thank you.
Thank you Gaurav sir. Just एक अजून एक माहिती सांगेन, हे तेच आहे ज्यांनी कन्नमवार नगरमधली एक NCLT कोर्टातली मॅटर होती, लोकांच्या हितात न्याय मिळाला त्यांना. आणि हे सेकंड असेल, ये सेकंड रहेगा मेरे ख्याल से आज जो आप सोसाइटी के बिहाफ पे लड़े, जैसे आपका कन्नमवार का एक मैटर था विक्रोळी का, this was the second.
Correct.
So we are really happy that to आपके भी एक
Personal milestone for me to represent so many members of the society. So congratulations to all of you and all the best.
Thank you, thank you. दुसऱ्या एक महत्त्व व्यक्तीला तुम्ही जनरल बॉडीमध्ये बघितलात, सारांश, जे खरंच एक डाऊन टू अर्थ व्यक्तिमत्व आहेत आणि मंत्राचे एक रिप्रेझेंटेटिव्ह आहेत. सारांश देखील आज इथेच आहेत. आज आपली जी महत्वाची जी प्रोसेस होती, जी सेटलमेंट डिक्री सहीची, ती आज आपण इथे पार पाडलेली आहे आणि त्याच पद्धतीने आज आपली पूर्ण टीम देखील इथेच आहे. तर मी सारांशला देखील विनंती करेन की त्यांनी थोडंसं बोलावं. 7 जून नंतर लोक वाट बघतात सारांश परत परत कधी बोलेल करून, तर मी विनंती करीन सारांशने थोडंसं बोलावं करून.
पहिली गोष्ट, सगळ्यांना congratulations, and I really think आम्ही हे अचीवमेंट करू शकलो नसतो जर तुम्ही विश्वास दाखवला नसता. आणि दर मेंबरनी आमच्यावर जे विश्वास दाखवलंय मंत्रावर, ते पार पाडणंच सर्वात मोठी गोष्ट आहे आमच्यासाठी. आम्ही या डॉक्युमेंटला का सेलिब्रेट करत नाही, जे मी बने सर आणि कमलेश सर आणि राव सरांना पण प्रॉमिस केलं, मी सेलिब्रेशन त्या दिवशी करणार ज्या दिवशी तुमच्या घराची चावी तुमच्या हातात देणार. आज हे फक्त एक पडाव आहे, पण खूप मोठा पडाव आहे. याच्यामध्ये मी काही लोकांना thank you बोलायला इच्छितोस. वन, गौरव सर, ते तुमच्या बाजूनी होते, सुपर स्ट्रिक्ट होते, पण सुपर अवेलेबल पण होते. एवढं टाइम देऊन तुमचं ड्राफ्ट ओव्हरनाईट रिव्ह्यू करून 3 तासात, 4 तासात रिप्लाय देणं सोपं नसतो. तर त्यांनी ते रिस्पॉन्सिबिलिटी खूप पार पाडली आहे. मी सीओसीच्या मेंबर्स जे आहे, HDFC bank, HDFC बँकचे लॉयर सुबोध सर आणि जे पण या पूर्ण प्रोसेसमध्ये सगळे लोक जे इन्व्हॉल्व्ह होते त्यांना मनाने thank you बोलतो, कारण की तुम्ही जर याच्यामध्ये एफर्ट टाकलं नसतं तर हे पॉझिटिव्ह मुवमेंट आपल्या प्रोजेक्टसाठी आलं नसतं. मंत्राकडून परत तेच प्रॉमिस करणार की आमचं हे ध्येय आहे की आम्ही सेलिब्रेट करणार ज्या दिवशी तुम्हाला घर देऊ आणि आम्ही घर देऊनच मानणार. काही असू द्या, तुमचं कोऑपरेशन ठेवा. आणि या नेगोशिएशन मध्ये थोडं वर झालं असणार, थोडं कमी झालं असणार, थोडं जास्त झालं असणार, पण ते सगळं प्रोजेक्टच्या हितात मी आर्ग्यू केलंय आणि नेगोशिएट केलंय. So thank you for your support and I hope 3 वर्षानंतर जेव्हा आपण हे व्हिडिओ बघू तेव्हा हे क्लिप परत प्ले करू की आम्ही सेलिब्रेशन ऑन पोझेशन देणार होतो आणि आता पोझेशन झालंय. So thank you.
Thank you, thank you sir. आणि या पूर्ण प्रोसेसमधले आज कमिटीच्या बाजूने आपले चेअरमॅन देखील इथेच आहेत. खूप अडचणीचा प्रवास होता, न झोप न काय आणि अनेक गोष्टीत आज आपण आज इथपर्यंत पोहोचलेलो आहोत. तर मला विनंती आहे की बने साहेबांनी पण आजचा हा जो मोमेंट आहे तो थोडासा तुम्ही देखील आपलं मत मांडावं.
धन्यवाद. आपला सर्वांना खूप खूप धन्यवाद. आपण जे सहकार्य दिलेलं आहे, आतापर्यंत जो संयम दाखवलेला आहे, आपला हा मागचा 10-15 वर्षाचा संघर्ष आहे आणि आपल्याला घर मिळावं, सर्व सुविधा मिळाव्या या दृष्टीने आपण प्रयत्न करत होतो आणि आज एक मोठं पाऊल आपण उचललेलं आहे. आपले नवनिर्वाचित विकासक जे आहेत मंत्रा प्रॉपर्टीज, यांच्याबरोबर आपण सेटलमेंट डीड जी आपल्याला NCLT कोर्टामध्ये सादर करायची आहे त्याच्यावरती आपण सह्या केलेल्या आहे आणि एक मोठं पाऊल आपण उचललेलं आहे. आणि हे सर्व शक्य झालेलं आहे की तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यामुळे. आज एक नामवंत डेव्हलपर्स आपल्यासोबत आहेत आणि आपल्याला नक्की खात्री आहे की ते हे ज्या मुदतीमध्ये त्यांनी घरं द्यायची कबूल केलेल्या आहेत, ज्या अमेनिटी द्यायच्या कबूल केलेल्या आहेत, त्या सर्व आपल्याला मिळतीलच. त्यांचे खूप खूप धन्यवाद. माझ्या राईट हँड साईडला आपले ॲडव्होकेट गौरव सर आहेत. या संपूर्ण संघर्षामध्ये, या प्रवासामध्ये NCLTच्या मॅटर असू दे आणि इतर विषय असू दे, त्यामध्ये न्यायालयीन प्रक्रियेमध्ये जे काही ॲडवाईस त्यांना आम्हाला मिळालं त्यामुळे हा आमचा प्रवास सुखकर झाला आणि आम्ही इथपर्यंत पोहोचू शकलो.
सारंग सरच आहेत. आम्ही 2 ऑक्टोबरपासून त्यांच्याबरोबर संपर्कात आहोत आणि आज आम्ही एक त्यांच्याबरोबर डील साईन केलेलं आहे. म्हणजे आपण ते एक पूर्ण प्रोसेस केलेली आहे ती त्यांनी जे एफर्ट्स घेतलेत, सिंगल हँडेड त्यांनी ते केलेलं आहे. जनरल बॉडीमध्ये तुम्ही पाहिलेलं आहे, त्यांनी जे प्रस्ताव आपल्यासमोर ठेवला, आपण सर्वांनी मंजूर केला आणि हे सगळ्या प्रोसेसमध्ये आज आपण हे सेटलमेंट डील केलेलं आहे. आणि नक्कीच माझ्या मागे सर्व माझे सहकारी आहेत. आतापर्यंतच्या संघर्षामध्ये खांद्याला खांदा लावून जे माझ्याबरोबर राहिले आणि सर्वांनी अनेक प्रसंगाला तोंड दिलेलं आहे, जे आता यातना भोगलेल्या आहेत, ते सर्वावरती मात करून आपण इथपर्यंत पोहोचलेलो आहे. आणि आपल्याला खात्री आहे की आपण मुदतीमध्ये, ज्या मुदतीमध्ये आपल्याला घरं मिळायची आहेत ते आपल्याला नक्की मिळतील, एवढी आपण खात्री बाळगूया. आणि परत पुन्हा तुमच्या सगळ्या सहकार्याच्या आणि संयमाला दाद देतो आणि धन्यवाद मानतो. नमस्कार.
स्टॉप करतो. बरे साहेब, एक होतं की त्यांना बुके पण.